पर्यटनाचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी खेड तालुक्यात नव्यानं प्रसिद्धीस येत असलेल्या वांद्रे हे ठिकाण आता लोणावळा येथील भुशी डॅमच्या धर्तीवर तयार करण्यात आल्यानं पर्यटकांना आता लोणावळ्याला जाण्याची गरज भासणार नाही. याचं चित्र या ठिकाणी पर्यटकांची गर्दी पाहता लक्षात आलंय. रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आठवड्याची सुट्टी असल्यानं निसर्गाचा आनंद घेण्यासाठी तरुणाई, लहान बालके, महिला मोठ्या प्रमाणात येथे आलेले पाहायला मिळाले. हे पर्यटन स्थळ याच वर्षी तयार करण्यात आलं असून पहिल्याच पावसाळ्यात पर्यटकांची गर्दी पाहता लवकरच प्रसिद्धीस येईल अशी खात्री आहे.
बोला. वांद्रे हे खेड तालुक्यातलं अ, सह्याद्रीच्या रांगेतलं कोकणाला लागून असलेलं एक अ, निसर्ग सुंदर गाव आहे. या गावामध्ये प्रचंड पाऊस पडतो, दाट धुकं असतं, हिरवं जंगल आहे, उन्हाळ्यात इथे थंडगार हवा असते. इथल्या या सगळ्या निसर्ग संपदेचा उपयोग करण्यासाठी दोन वर्षापूर्वी हा स्पॉट आम्ही पाहिला आणि तेव्हा डोक्यात असं आलं की ज्याप्रमाणे <clears throat> लोणावळ्याला भुशी डॅम आहे आणि लोक त्या ठिकाणी वर्षाविहारासाठी येतात, आपण देखील या पडरवाडीच्या पाझर तलावाचा उपयोग करून अशा प्रकारचं काम करू शकतो. आणि म्हणून हे पर्यटन स्थळ विकसित करण्याचा आम्ही निर्णय घेतला. हा पुणे जिल्हा परिषदेच्या छोटे पाटबंधारे विभागाच्या मालकीचा बंधारा आहे. सांडव्याची जागा खूप सुंदर होती आणि मग आम्ही जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडनं निधी उपलब्ध करून घेतला आणि गेल्या उन्हाळ्यामध्येच हे काम पूर्ण आले. एक वर्ष काम तसं काही अडचणीमुळे लेट झालं, परंतु हा पहिलाच सीझन आहे आणि पहिल्याच सीझनमध्ये इथं वर्षाविहार करण्यासाठी हे सुरक्षित आणि सुंदर पर्यटन स्थळ असल्यामुळं आतापर्यंत जवळजवळ मागच्या दोन महिन्यामध्ये पंचवीस हजाराहून अधिक पर्यटकांनी, नागरिकांनी इथे भेट दिलेली आहे. आणि हे पर्यटन स्थळ सुरक्षित असल्यामुळं मोठ्या प्रमाणात फॅमिली, सहकुटुंब, मुलांसह येणाऱ्या पर्यटकांची संख्या अधिक आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात पर्यटक आता वांद्रेला येत आहेत. आपण देखील इथे येऊन वर्षाविहाराचा आनंद घ्यावा. शेजारी त्या ठिकाणी दोन रिसॉर्ट आहेत, गावात घरगुती जेवणाची व्यवस्था आहे. गावातल्या जवळजवळ वीस एक लोकांनी छोट्या अ, टपरा टाकलेल्या आहेत. वडापाव असेल, मक्याचं कणीस असेल, चहा असेल, वेगवेगळा नाश्ता असेल इथं मिळतो आहे. त्यामुळे जवळजवळ पंचवीसहून अधिक कुटुंबांना देखील इथं रोजगार मिळालेला आहे. आणि म्हणून पर्यटनातून रोजगार निर्मिती हा जो आमचा हेतू होता तो याच्यातून साध्य झालेला आहे. आता अधिकाधिक पर्यटकांना सुविधा देण्यासाठी उद्याच्या काळामध्ये चेंजिंग रूम असेल, सुलभ शौचालय असेल, वेटिंग शेड असेल, वाहन व्यवस्था असेल, अशा प्रकारच्या अनेक अ, व्यवस्था उभ्या करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. त्यामुळे पुढच्या वर्षी अधिक पर्यटक या ठिकाणी येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
पण भाऊ, अं, ह्या लोकांना, प्रेक्षक लोकांना निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी तुम्ही जे उपक्रम राबवला यासाठी येण्यासाठी रस्त्याची खूप अवस्था दु दुरावस्था आहे.
नाही, आता हा जो रस्ता आहे हा राजगुरुनगरवरून पाईट मार्गे वांद्र्याला गाडी येते, चाकणवरून शिवे गडद मार्गे इथं गाडी येते.
बरोबर.
दोन्ही रस्ते प्रमुख जिल्हा मार्ग आहेत आणि आता रस्ता रुंदी करण्याचं काम सुरू आहे.
हं.
काय बऱ्याच ठिकाणी रस्ता डबल झाला असता तरी मोठ्या प्रमाणात रस्ता सिंगल आहे, तो खूप खराब झालेला आहे.
हं.
त्यामुळे यावर्षी पर्यटकांच्या अनेक अडचणी आलेल्या आहेत, परंतु भविष्यामध्ये हा रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीने होईल. हाच रस्ता भविष्यामध्ये मुंबईला देखील उतरणार आहे आणि त्यामुळे भविष्यामध्ये वांद्र्याचं महत्त्व हे लोणावळा खंडाळ्यापेक्षा अधिक वाढणार आहे.
बरोबर. निश्चित. Thank you.
Okay.
जायची गरज नाही. पुणे जिल्ह्यातील हजारो पर्यटकांनी गेल्या दोन महिन्यामध्ये या ठिकाणी येऊन भेट दिली आणि कुटुंबासह अत्यंत आनंद घेतला. लहान मुलं आणि महिलांचं प्रमाण जास्त आहे, कारण का अत्यंत सुरक्षित पद्धतीने केलेला हा बंधारा आहे, पाझर तलाव आहे आणि यामधूनच खेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटन वाढणार आहे. आणि या माझ्या पाठीमागे आहे जी ही गावकरी, या आदिवासी गावकरी यांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध होणार आहे. त्यामुळं एक दूरदृष्टी असेल तर आपण काय करू शकतो. हे अत्यंत सुंदर काम शरदभाऊ बुट्टे पाटील यांनी या ठिकाणी उभं केलेलं आहे. अशाच ठिकाण असंच एक पर्यटन स्थळ कुंडेश्वर म्हणून देवस्थान आहे ज्योतिर् शिवज्योतिर्लिंगाचं, त्या ठिकाणी देखील डोंगरावरती अत्यंत
रवींद्र जालिंदर नरवडे, राजगुरुनगरमधून आलो आहे. इथं येऊन आम्हाला म्हणजे नाव ऐकून होतो आम्ही, पण इथं येऊन आम्हाला खूप प्रसन्न वाटलं आणि व्यवस्थित पण वाटलं की.
आडवा काढ, आडवा एक आडवा काढ, माणूस काढतोय, लवकर काढ माणूस. छत्री कोणाची?
असं लांब करा ना. इथे येऊन खूप प्रसन्न वाटतंय, लोणावळ्याला आल्यासारखे वाटतंय. निसर्ग खूप सुंदर आहे, अप्रतिम.
पाण्यात कधी जायचं? लोणावळा गेला खड्ड्यात.
कुठून आलात तुम्ही?
खेड.
भाऊ जरा सुनील भाऊ जरा.
मैत्रिणीचा ग्रुप आला तुमचा? मग तुम्हाला हे इथली मा इथली माहिती कशी कळली? हे पर्यटन क्षेत्र कसं काय तुम्हाला समजलं?
इथली माहिती मैत्रिणी येऊन गेल्या होत्या, त्यांनी सांगितलं लोणावळ्यासारखं आहे म्हणून आम्ही आलो.
हां,
आता लोणावळ्याला जायची काही गरज नाही.
म्हणजे लोणावळ्याची आवश्यकता नाही आता, त्या पण त्याची तेच इथं पाहायला मिळतं आता. तुम्ही गेला होता कधी लोणावळ्याला?
गेलो होतो.
हं. मग पहिल्यांदा इथं आला येता तुम्ही?
लहान मुलांसाठी चांगलं आहे.
लहान मुलं, वयस्कर सगळ्यांसाठी चांगले असं दिसतंय चित्र. हं.
सेफ्टी.